अल्पावधीतच प्रत्येक सोलापूरकरांच्या घराघरात पोचलेले व प्रत्येकाच्या मनावर अधिराज्य गाजवणारे सर्वसामान्यांच्या हक्काचे चॅनल वृत्तवेधला वर्धापन दिनी आमच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक लिमिटेड, सोलापूर. ब्रह्मदीप ठेव योजना पंधरा महिने अकरा टक्के, एक्क्याण्णव दिवस आठ टक्के, ज्येष्ठ नागरिकांना शून्य पूर्णांक पन्नास टक्के अधिक व्याजदर. योजना मर्यादित कालावधीपर्यंतच. अधिक माहितीसाठी आमच्या जवळच्या शाखेत संपर्क साधा. आमच्या शाखा सिद्धेश्वर पेठ, पार्क चौक, दमाणीनगर, Vijapur road, Ashok Chowk, Siddheshwar market yard, B M I T college Belati, Kondi, S P M college Kumthe, Solapur.